नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत केंद्र सरकारच्या एका महत्वाच्या योजनेविषयी आणि ती योजना म्हणजे ESL योजना. तुमच्यापैकी अनेकांनी याबद्दल ऐकले असेल, कदाचित काहींना माहिती देखील असेल, पण जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि सरकारी नोकरीच्या तयारीमध्ये असाल किंवा नवीन कौशल्य शिकण्याची तयारी करत असाल तर ही योजना तुमच्यासाठी फारच उपयुक्त ठरू शकते. चला सुरुवातीपासून जाणून घेऊया की ही ESL योजना म्हणजे नेमकं काय आहे. ESL म्हणजे employability skills for life. ही एक केंद्र सरकारद्वारे सुरू करण्यात आलेली योजना आहे, ज्याचा उद्देश म्हणजे भारतातील तरुणांना रोजगारक्षम बनवणे. म्हणजे शिक्षण घेतल्यानंतर केवळ मार्क्स मिळवून थांबायचं नाही, तर त्या शिक्षणाचा उपयोग करून प्रत्यक्ष नोकरी किंवा एखादा उद्योग सुरू करता यावा यासाठीच ही योजना आहे. खरं तर आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये शैक्षणिक पदवी मिळवणं पुरेसं नाही, त्यासोबतच तुमच्यामध्ये योग्य संवाद कौशल्य, डिजिटल साक्षरता, टीमवर्क, समस्या सोडवण्याची क्षमता आणि आत्मविश्वास सारखी सॉफ्ट स्किल्स देखील असणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी ESL योजनेमध्ये शिकवल्या जातात. आता पाहूयात की ही योजना नेमकी कुठे राबवली जाते. ESL योजना ही केंद्र सरकारच्या कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाअंतर्गत राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ म्हणजेच NSDC आणि विविध प्रशिक्षण संस्थांमार्फत राबवली जाते. भारतातील जवळपास सर्व राज्यांमध्ये आणि अनेक जिल्ह्यांमध्ये ही योजना सुरू आहे. तसेच शासकीय ITI, polytechnic महाविद्यालय आणि काही खाजगी कौशल्य प्रशिक्षण केंद्रामध्ये देखील यांचे प्रशिक्षण दिले जाते. आता पुढे जाणून घेऊयात की या योजनेअंतर्गत नेमकं काय शिकवलं जातं. ESL या कोर्समध्ये मुख्यत्वे खालील गोष्टींवरती भर दिला जातो, ते म्हणजे संवाद कौशल्य म्हणजेच कम्युनिकेशन स्किल, मुलाखतीसाठी तयारी, इंग्रजी भाषा आणि आत्मविश्वास, डिजिटल साक्षरता म्हणजेच ईमेल वापरणे, MS office, online संवाद इत्यादी. त्याचबरोबर वेळेचे नियोजन आणि नेतृत्व गुण. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे उद्योजकतेचे प्राथमिक ज्ञान आणि महत्वाचं म्हणजे रोजगारासाठी लागणाऱ्या मूलभूत कौशल्यांचं प्रशिक्षण देखील या योजनेमध्ये दिलं जातं. या कोर्सचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे केवळ पुस्तकातलं शिक्षण नाही, तर प्रत्यक्ष कार्यशाळा, प्रात्यक्षिके, गटचर्चा आणि प्रकल्प यामधून शिकवणी केली जाते. हे शिक्षण अधिक व्यावहारिक आणि प्रभावी ठरतं. आता या योजनेचा लाभ नेमकं कोण घेऊ शकतं हे जाणून घेऊया. वय वर्ष 15 ते 30 या वयोगटातील तरुण ज्यांनी शालेय शिक्षण पूर्ण केले आहे किंवा कॉलेजमध्ये आहेत, सरकारी नोकरीच्या किंवा खाजगी नोकरीच्या किंवा व्यवसायाच्या तयारीत असलेले युवक आणि महिलांना सुद्धा हे विशेष प्रोत्साहन दिलं जातं. सरकारने हे प्रशिक्षण पूर्णमध्ये मोफत दिलेलं आहे. काही ठिकाणी प्रमाणपत्रासाठी नाममात्र फी घेतली जाते, परंतु बहुतेक ठिकाणी ही सेवा फुकट दिली जाते. आता जाणून घेऊया की या योजनेचा उपयोग नेमका कसा होतो. ESL कोर्स पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना सरकारमान्य प्रमाणपत्र दिलं जातं आणि हे प्रमाणपत्र खाजगी व सरकारी या दोन्ही क्षेत्रामध्ये मान्यता प्राप्त असतं. त्यामुळे मुलाखतीच्या वेळी उमेदवारांची कौशल्य सिद्ध होतात. आणि याशिवाय कोर्स नंतर NSDC आणि अन्य कंपन्यांच्या सहाय्याने प्लेसमेंट सपोर्ट देखील दिलं जातं. म्हणजेच तुम्ही काही ठिकाणी थेट नोकरी मिळवण्याची संधी आणि मार्गदर्शन देखील तुम्हाला मिळतं. मित्रांनो, आता जाणून घेऊयात की ही योजना भविष्यातील भारत घडवण्यासाठी नेमकी किती महत्वाची आहे. तर भारत हा जगातील सर्वात मोठा तरुण लोकसंख्या असलेल्या देशांपैकी एक आहे.
पण जर या तरुणांकडे योग्य कौशल्य नसतील तर ही लोकसंख्या एक संधी न राहता एक समस्या बनू शकते. म्हणूनच ESL ही योजना भारतासाठी केवळ एक सरकारी योजना नसून ती भविष्यातील स्किल इंडियाचे भक्कम पायाचे दगड बनणार आहे. या योजनेद्वारे शिक्षण आणि रोजगार यामधील दरी भरून काढण्याचा प्रयत्न सरकार करत आहे आणि यामधून ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आणि शिक्षणामध्ये मागे असलेल्या तरुणांना देखील नवीन दिशा मिळेल. आणि शेवटी जर तुम्ही विद्यार्थी असाल, नवतरुण असाल किंवा तुमच्या ओळखीमध्ये असा कोणीतरी असेल जी योजना उपयोगी पडू शकते, तर नक्कीच त्याविषयी माहिती शेअर करा, स्थानिक प्रशिक्षण केंद्रामध्ये चौकशी करा आणि तुमच्या भविष्यासाठी एक मजबूत पाऊल उचला. माहिती हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारची माहिती विषय पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.